नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शिवराज आणि तुम्ही पाहताय आपला यूट्यूब चॅनल, त्याचं नाव आहे एनिथिंग फॉर फिशिंग. आज आपण परत एकदा फिशिंगला आलो आहे. मित्रांनो, आज आपण वेगळ्या पद्धतीने फिशिंग करणार आहे. व्हिडिओ खूप धमाल असणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. आपण लोकेशनला चाललो आहे. खूप सुंदर लोकेशन आहे मित्रांनो हे. हे बघा, समोर नदी आली. आज आपण इथे फिशिंग करणार आहे. चला मित्रांनो, आता स्टार्ट करूया आपण फिशिंगला. चार सेटअप लावलेत. हे बघा, हे अशा फ्लोट लावून मोरपंख लावून असे ठेवलेत.
शुभ्या उठ शुभ्या उठ. खाट्यात तर कुठं आलं?
बघा मित्रांनो, जसं आम्ही आलोय वांबीसाठी, आता आता एवढ्याच वरात अटॅक करतायत की वांब डायरेक्ट एवढ्या मागं फेकली उचलून. बघा, खूप जबरदस्त हिला काटे आहेत, डायरेक्ट हात नाही लावू शकत.
अजून एक लांब लागले आहे.
परत एक वांब लागली. मित्रांनो, कलर बघा, पिवळा आहे, ब्राऊन, सापासारखी सेम.
एकच आहे का आणि एक लांब?
ठीक आहे, आता काढता का? अर्धा किलो
व्हिडिओ करणार सर. थांब, मी काढतो.
कशाला व्हिडिओ करायचा?
थांब, मी काढतो व्हिडिओ करणार.
काय करायला लागली?
ते दोरी उचलू नको.
अनस आहे का काय?
दोरी उचलू नको रे.
वर उचलू नको लई.
फ्लोटला कसं बाईट देते मित्रांनो. हे फ्लोट घेऊन चाललंय. अटॅक करता, अटॅक अटॅक कर. अरे लागला लागला लागला. अरे हे काय, कोणता वगैरे कोणता मासा आलाय हा?
हावी.
हा न्हावी असं.
हावी.
मित्रांनो न्हावी मासा लागलाय. घ्या दादा घ्या, काढा काढा काढा. हो हालत नाही का जास्त? काढा काढा काढा. गळ सगळा गिळलाय त्याने. कसं तोंड आहे त्याचं.
दादा इथे थांब. दादा इथे. खेळ बघ, खेळ बघ.
हा काय लागलंय पण?
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
होय होय. अरे देवा, तांबर. अय शपथ, म्हणजे एक फेकणी टाकून बसलेल्याचा आपल्याला फायदा झाला रे. तांबरच आहे ना? अरे नवीन मासा झालाय. वाव, काय उकळ्या देते रे.
थांब, पाण्यात पाणी वाजलं.
वळायला लागली बारीक. जाफरीमध्ये चालू केलं.
चांगलं चांगलीच ताकद आहे रे.
हम्म.
बरं झालं मला काहीतरी नवीन दाखवायचं होतं. लकीली मासा पण बसला. एवढ्या उन्हाचा आपण बसलेल्याचा काहीतरी फायदा झाला.
ए काय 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 केलं लगेच?
वाव, अरे काय
हा बरं आहे रे.
अशी दिसते तांबर.
थांब की जरा, जमलं पाहिजे ते.
होय, तांबर पण गांडूळ खाते का?
हम्म. बरं.
अरे काय खूप ताकद लावते, खूप ताकदवर आहे रे मासा, खूपच ताकदवर आहे. अरे खूप खूप ताकदवर. आणि काय हलवते, जाऊन दे वरती, जाऊन दे वरती. आई शपथ. अरे वाव.
जमलं का?
मित्रांनो, पहिल्यांदा हा मासा तुम्हाला दिसतोय आपल्या चॅनलवर. तांबर मासा म्हणतात त्याला. तुम्हाला दिसत असेल की कसं त्या स्केल्सवर लाल लाल टिपके आणि गांडूळवर हुक झाले. खूप भारी.
केलं बघा.
मस्त. बाजू वर घेऊन कर व्हिडिओ.
मित्रांनो बघा, तांबर मासा कृष्णा नदीमध्ये सापडलाय. आमनापूर गाव आहे. एवढ्या उन्हाचं आम्हाला काहीतरी फायदा झाला बसून.
काय बघा.
ही आजची आपली कॅच बघा, तांबर मासा. खूप ॲक्च्युली ऊन आहे, मूड तर अजिबात नव्हता फिशिंगचा, पण मासा लागला म्हणून फिशिंगला खूप मज्जा आली आणि काहीतरी तुम्हाला वेगळं दाखवण्यासाठी जे मी प्रयत्न करत होतो तसा आज वेगळा मासा आपल्याला हुक झाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आहे कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.